ब्रह्मादिका उत्तम लोकाचा काला वाटू एकमेका वैष्णविका कामने वाडवट उत्तम काला वाटू एकमेका काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम.
मी ऋतिका अशोकराव कोहळे. अ, सारसी गायची हे गाव एक अ, तीर्थक्षेत्र क्षेत्र बनलेलं आहे आणि या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला कार्यक्रम होतो. अ, खूप मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा केला जातो. तसेच इथे सात दिवसाचे भागवत आणि हरिपाठ, अ, सोबतच कीर्तन कीर्तनाचे कार्यक्रम पण सोबतच होतात आणि तसेच अ, खूप मोठ्या अ, संख्येने भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला जातो. खूप शिस्तप्रिय आणि खूप छान आणि खूप छान छान देखावे पण साजरे केले जातात. तसेच अ, आपण बघू शकता साईडला सगळे अ, दुकानं पण दिसत आहे तुम्हाला. तर यात्रा पण खूप छान भरलेली असते आणि गाईचं महत्त्व सगळ्यांनाच आता हळूहळू सगळ्या ठिकाणी माहिती झालेलं आहे. सगळ्यांना अ, सगळ्यांना त्याची माहिती मिळत आहे आणि तसेच सर्व इतर ठिकाणावरून सगळे भाव भाव भावभक्ती सॉरी.
नमस्कार, मी मंगेश हरिभाऊ विजापुरे. सारसी या गावात अठराशे शतकापासून गोमातेचा कार्यक्रम चालतात आणि बरेचसे लोकांना या गाईचं महत्त्व कळलेलं म्हणून या अठराव्या शतकापासून बरेचसे यात्रे यात्रा भरतात आणि दुरून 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 भाविक येतात.
हजारो भाविक येतात आणि या गाईचे महत्त्व असे आहे की एक सारसी या गावामध्ये एक बेलाचं झाड होतं आणि त्या बेलाच्या झाडाखाली खाली एक गाय बसत होती आणि गाय बसत असताना रोज सकाळी पाच वाजता एक बेलाचं पान त्या गाईच्या डोक्यावर पडत होतं. पडल्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर गाय उठून पूर्ण गावात प्रदक्षिणा करे, गावातली पूर्ण रोगराई पूर्ण मुक्त होय आणि बरेचसे लोकांना प्रसन्न झाले. असेच या अठराव्या शतकापासून कार्यक्रम सुरू होत आहे आणि आताही मोठ्या पब्लिकनं कार्यक्रम होत आहे.